चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण चिकन. टाकत आहोत दोन चमच मीठ, छोटा चमच हळद. आता टाकत आहोत धना पावडर, अर्धा लिंबू. आता याला लावून घेऊया. चला याला दहा मिनटं झाकून ठेवणार आहोत. आज काय वाटण वगैरे काय करणार नाही. कोथिंबीर, दोन कांदे, दोन टमाटे आणि अद्रकचा एक तुकडा आणि हे लसूण हे ज्यानं बनवणार आहे. हे कट करून घेते मी. कोथिंबीर धुवून घेतले मी. लसूण, अद्रकचा एक तुकडा छोटासा, खोबरं वगैरे काय टाकणार नाही, एवढंच वाटून घेणार. कढई ठेवली मी गरम व्हायला. तर टाकत आहोत आपण चार पळ्या तेल. तेल गरम झालंय. आता टाकत आहोत आपण कांदा. आता टाकत आहोत आपण टमाटर. कांदा थोडासा लाल झाला. एक सात आठ हिरव्या मिरच्या. एक पाच मिनिटात परतून घेणार आहोत. पाच मिनिटं परतून झाले नाही तर टाकत आहोत अद्रक, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट.
दरवेळेस खोबरं वगैरे नाही का वाटूनच आपण करतो, पण म्हणलं आता ह्या वेळेस बिगर वाटणाची चिकनची भाजी, खोबरं नाही काय नाही, वाटण कसलंच नाही, फक्त आता ह्याच्यात टाकत आहोत चिकन मसाला थोडासा. पण झाकण ठेवत आहोत आणि एक तांबे पाणी, एक तांबे पाण्यामध्येच बनवणार आहे चिकन, जास्त पाणी नाही टाकणार. आता याला वीस मिनटं होऊ द्यायचं, पाणी गरम झालं सोडायचं आणि वीस मिनटं, पाच मिनटं झालेले आहेत. आता एक वीस मिनटं एकदम स्लो गॅसवर छानसं चिकन शिजून घ्यायचं आपल्याला. वीस मिनिटांना बघूया आपण आपली भाजी होईल रेडी. बघा आपली भाजी रेडी आहे. हे बघा चिकन वगैरे शिजलेलं आहे. आता टाकत आहोत आपण थोडंसं ज्वारीचं पीठ, एवढंसं.
तयार आहे, आपण याला टाकत आहोत. फक्त आता पाच मिनटं ठेवणार आहे, मग आपली भाजी रेडी खाण्यासाठी तयार आहे. हे बघा आपली भाजी तयार आहे. गॅस बंद केले. हे बघा असं ताट तयार आहे बघा. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा बिगर वाटणाची भाजी कशी वाटली.